नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा दिवस एक खास दिवस म्हणता येईल, आखाडीचा दिवस आहे. आखाडी म्हणजे साधारण ही शेतीची कामं किंवा जी पावसाळी जी कामं आहेत ती आटोपल्यानंतर साधारण सगळे एक गरम बेत करतात. गरम म्हणजे चिकन मटणचा बेत करतात. तर साधारण या दिवशी तो बेत आखला जातो. देवशयनी आषाढी एकादशीनंतरचा दिवस साधारण हा आखाडीचा दिवस असतो. तर सगळेजण जे आहेत तर ते मौज मजा करण्यात हा दिवस घालवत असतात. म्हणजेच चिकन असेल, प्रत्येकाच्या घरात मटण असतं, तर असा काही बेत असतो. तर आपला देखील असा बेत ठरलेला आहे मित्रमंडळींचा. तर दरवर्षीप्रमाणे आपण भेली धबधब्यावर जाणार आहोत, तिथली मजा पाहणार आहोत. साधारण आता थोडीशी पावसाने उसंत घेतले, तर आता आपण चिकन पार्टीचा बेत आहे, तर चिकनची वगैरे तयारी चालू आहे. तर हा सगळा बेत आणि ही सगळी पार्टी, आजची जी एन्जॉयमेंट आहे तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पार्टीची तयारी जय्यत चालू आहे. इथे आपला अमरदीप, ज्याला आम्ही बुदा म्हणतो, तर तो टोपाला लेवण लावायचं काम करतोय. हे व्यवस्थित घे लेवण. म्हणजे इथे प्रत्येकजण जे मित्रमंडळ आहेत तेच जेवण बनवत आहेत. तर इथे आतमध्ये सौरभ कुटतोय. <laughs> कुटाकुटी चालू आहे इथे. जेवणाची तयारी बघा. तर प्रत्येकजण काही ना काय करण्यात मग्न आहेत. आणि या बाजूला आपले दोन खंदे फलंदाज
हा,
चिकन करतात हे बघा.
मॅरिनेशन चालू आहे.
पप्पू टेबू हो तापत ठेव काय.
कशाला चिकनला ना?
तर हे बघा, इथे चिकन आहे
ते
आणि चिकन मध्ये सगळं साहित्य मिश्रण करण्याचं काम चालू आहे. इथे सिद्धू आहे, इथे पप्पू आहे आणि आपले बाय बाकीचे काही मित्रमंडळी आहेत ते मागून येणार आहेत.
हो ना, हे लाकडा तिकडे आहे का? हम्म.
मिटनला लगेच या ते
हे हे तिकडे त्या त्या- त्या चुलीवर हे टाकता.
आणि स्पेशल आजचा बेत आहे तो म्हणजे चिकनचा, आणि विशेष करून चुलीवरचं चिकन आज बनवतोय तो आपला पप्पू. आणि हा एक उत्तम स्वयंपाकी आहे,
अच्छा रे,
आचारी <laughs> आचारी स्वयंपाकी. आणि त्याच्यासोबत आहे सिद्धू. आणि पहिला तेल टाकून घेतलंय.
मिलिंद साक्षी बघून घे.
तर तेल टाकल्यानंतर आता कांदा टाकतोय पप्पू.
नाही नाही,
आणि हे जे चिकन आहे तर ते सहा किलो आहे, म्हणजे सहा किलोची चिकन रेसिपी आपल्याला बघायला मिळणार आहे आज.
तू ते ते ह्याच्यात तू माहीर आहेस.
माझ्या नोंदला तोंडाला लागला.
आणि सौरभने कुठल्यानंतर परत सिद्धू देखील कुटाकुटीचा बेत करतोय बघा.
ज्यांना माहिती आहे कोणत्या कुठल्या नावान कुठतोय त्यांना चांगला माहिती आहे.
उडवायला बरोबर आहे त्याच्याकडे.
म्हणजे आता फोन करा, आता फोन करायला ते मोकले मला.
अरे तू घे रे.
तर हे बघा,
घालू याच्यात.
तर स्वयंपाकी आता थोडक्यासाठी बदललाय आपला, सौरभ आलाय आणि तो कांदा परतून घेतोय.
ए सोन्याला फोन
तर काही जरुरी सामान आणायला मी मध्यंतरी गायब होतो आणि तिथे यांनी सगळा बेत उरकला. खूप झाले काय,
अजून थोडा वेळ आहे.
थोडा वेळ आहे. आणि मी जे म्हणालो होतो आपल्याला हळूहळू मित्रमंडळी जॉईन होत आहेत, तर इथे विपुल देखील खास चिपळूणवरून आलेला आहे. खास म्हणजे या दरवर्षी आपली ही पार्टी आयोजन असतं आणि ह्या पार्टीसाठी आवर्जून विपुल हजर असतो.
अरे ए ए ए ए बाबू ए.
फायनली आपला जर्नी स्टार्ट होतोय भेली धबधब्याच्या दिशेने. इथे आहे सौरभ, जो भाताचा टोप घेतला नाही त्याने आणि पुढे चाललाय. आणि इथे बघा चिकन घेऊन मिथून चाललाय आमचे दोन नंबर बंधुराज, आणि त्याच्या मागून आहे बुदाम हे,
यो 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 कातल वाटतो.
आणि मागून दोघं येत आहेत. हे बघा सगळं साहित्य घेऊन निघाले सगळे. आणि ते पप्पू काय घेतलंस तू?
हे चपात्या आहेत आपल्याला.
चपा चपात्या वगैरे घेऊन. <laughs> तर इथे आपली जी जी म्हणतात काय <clears throat> आपला समूह इथे थांबलाय, कारण थोडंसं ऍडजस्टमेंट होते इथे.
हे सगळं हे सगळं त्याच्यावर टाकून ठेव. आपला हा बारका भांडे, बारका भांडे. हे तो
काय काय कोप घेतोय मी. हा घेशील काय?
आणि हे बघा ही कशी ऍडजस्टमेंट केलेली आहे बघा भाताची.
लोक भाजू नाही म्हणून.
हे सावकाश घे, सावकाश.
पुढे घे, पुढे घे.
राम जमतंय ना?
अरे जागे मग आता.
<laughs> चला तर आपला जर्नी स्टार्ट होतोय.
चला आता.
आणि हे सगळं संपूर्ण पाहताय ना, हे शास्त्री खाडीचं पात्र आहे. तर या शास्त्री खाडीच्या तीरावरून आपण जातोय भेली धबधब्याच्या दिशेने. तर आता जे आपण धबधब्यावर जातोय तो भेली धबधबा आहे आणि हा कुडली रेवसाबंदर वाडीमध्ये येतो. तर सहसा तिथे कोण जात नाही, तर आम्हीच असे हौशी कलाकार आहोत, हौशी मंडळी आहोत, जिथे दरवर्षी न चुकता जात असतो. आणखीन एक सांगायचं म्हणजे जो आपला यूट्यूब जर्नी आहे, जो यूट्यूबचा प्रवास आहे तो खऱ्या अर्थाने भेली धबधब्यापासून सुरू होता. आपला पहिला व्हिडिओ तिथलाच आहे. दरवर्षी न चुकता आम्ही भेली धबधब्यावर जात असतो पार्टी करायला. आणि हे बघा सगळी मंडळी आणि सोबत मी आहे आणि आणखीन काही मंडळी ते आपल्याला मागून जॉईन होणार आहेत.
खाल्ला भोंगा दिसत नाही बघ. हे इथे आम्हाला डिस्टर्ब करू नको आता.
एक एक करून मंडळी धबधब्याच्या दिशेने प्रवास करतायत.
अरे साबण घेऊन येताना.
पाऊस पडल्यामुळे असे ओहोळ तुडुंब भरून वाहत असतात, त्यातलाच जाताना लागलेला ओहोळ. आणि इथे बघा एक जुना साकव आहे, लाकडी साकव. हे असे आता हल्लीच्या काळात पाहायला मिळत नाही, पण पूर्वी असे साकव खूप होते. आणि हा आपल्या बाजूना बाजूने वाहणारा पर्या ओहोळ, ही समोर आहे वाट आहे, वाट अगदी वाटेला लागूनच हा ओहोळ हा पर्या वाहतोय बघा. तर आता आपण जो वरती ओहोळ बघितला होता तो असा वाहत येऊन खाली जातो आणि त्या बाजूने दुसरा एक ओहोळ येतो, त्यांचा इथे संगम आहे. आणि पूर्ण हे दोन जे पर्या आहेत, जे ओहोळ आहेत, ते पूर्णपणे खाली जातात आणि शास्त्री खाडीमध्ये समाविष्ट होतात. आणि हा इथे देखील लाकडी पूल आहे बघा, त्यावरून आपण जातोय. तर ही जी वाट आहे जाणारी, तर त्या वाटेच्या दुतर्फा झाडी वाढलेली आहे आणि मधून आम्ही या वाटेवरून जातोय. एक भारी एक्सपिरियन्स आहे. हे सगळे मित्रमंडळींसोबत जो अनुभव असतो तो कमालीचा वेगळा असतो.
टाकी तापले ना, मेंदू फुटला माझा.
तर इथे थोडा आम्ही ब्रेक घेतोय, कारण चिकन गरम आहे, त्यामुळे थोडंसं मिथूनचं डोकं गरम झालंय, त्यामुळे ती टाकी जरा खाली ठेवतो.
हे बघ काय झालं, हे बघ हे बघ ह्याची बॉडी जात बघ. अरे मला आता अचानक काय गरम झालेलं आहे, खूप गरम झालेलं आहे.
ओ रामोशी बघ,
खूप गरम झालंय.
तो रामोशी बघ.
ए, तू चाल पुढे.
चला माणूस बदलणार वाटतं आता. तर इथे लागूनच, रस्त्याला लागूनच ही बघा छोटीशी विहीर आहे. पाणी बघा निळक्षार पाणी एकदम झकास.
तर मेन जो धबधब्याच्या दिशेने जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला आता आपण लागलेलो आहोत. पूर्ण हा झाडी झुडपातून रस्ता जातो. थोडासा यावर्षी साफ आहे, नाहीतर मग कोयती घेऊन साफ करत जावं लागतंय बघा. कारण अशा ठिकाणी तुम्ही कधी जात असाल तर अतिशय काळजीपूर्वक जा, कारण वाटेवर काटे वगैरे आलेले असतात. आणि हे बघा ह्या अशा दगडी आहेत ना, स्लिपरी झालेले असतात, कधीही पाय सरू शकतो. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक तुम्हाला इथून गेलं पाहिजे किंवा अशा आडवाटेवरून गेलं पाहिजे. सगळ्यात थोडा अवघडलेला पॅच आहे. हे जे झाड पडलंय ना ते थोडंसं साफ करून आम्हाला वर यावं लागतंय. सगळे मंडळ एकदम बसून बसून येते बघा. सावकाश रे, मजल दलमजल करत काट्या कुट्यातून प्रवास करत शेवटी आम्ही भेली धबधब्यावर आलो आहोत. बाकीचे येतात हे बघा इथे. आणि फ्लो जरा जास्तच आहे, गतवर्षीपेक्षा फ्लो जरा जास्त आहे, तेव्हा जरा सावकाश आपल्याला वर जावं लागणार आहे. मुद्दाम कसरत करत पुढे जातोय तो बघा. तर फायनली आपण धबधब्याच्या इथे आलेलो आहोत आणि हे आपलं सगळं मित्रमंडळ. आणि
परवा ठेवला पिकनिक केला ना.
फ्लो जरा जास्त आहे बघा, कारण पाऊसच तेवढा पडतोय. आता फक्त पावसाने विश्रांती घेतली, मात्र सकाळ दुपारपर्यंत ना पाऊस खूप पडत होता, रात्री देखील खूप पडलाय. त्यामुळे फ्लो आहे ना एवढा कमालीचा वाढ झालाय फ्लो मध्ये भरमसाठ. तर बुदामने बैठक मारली थेट पाण्यामध्ये आणि इकडे विपुल जरा साफ करतोय. मला वाटतंय सगळेजण इथेच बैठक मारणार, कारण वरती फ्लो जास्त असल्यामुळे आपल्याला त्या मेन जो धबधबा आहे तो त्या बाजूला आहे, तिथे जाता येणार नाही. आणि झालं, सुरुवात झालेली आहे एन्जॉयमेंटला.
ए बन्या जाऊ दे चल. लिटरली सिद्धू धबधब्याच्या खालून, म्हणजे हा जो फ्लो आहे त्याच्या फ्लोच्या खालून जाऊन येतोय. हा शाबाश.
आमच्या पार्टीचे सर्व सर्व महेश पाटील, विघ्नेश लिंगणकर, सुशांत किल्लेकर यांच्यामुळे आम्ही ही पार्टी करतोय. त्यांनी आम्हाला स्पॉन्सरशिप केलेली आहे, म्हणून आमच्या समस्त आखाडी संघामार्फत त्यांना खूप खूप शुभेच्छा. कोण म्हणतो बुडणार नाही, बुडल्याशिवाय राहणार नाही.
तर आपण मुख्य धबधब्याच्या इथे आलेलो आहोत. हा जो फ्लो पडतोय तो मुख्य धबधब्याचा आहे, तो बघा. बाकीचे सगळे इथे एकदम झकास मजा करतायत आणि सौरभ इथे आहे. आणि फक्त न-, खाडीचा नजारा बघा. शास्त्री खाडी ही अशी टर्न होऊन खाली, अं, जयगडला जाऊन मिळते, जयगडच्या समुद्रामध्ये. तर संपूर्ण हा फ्लो बघताय ना, मजबूत आहे.
आणि इथे दमदार पावसाने हजेरी लावलेली आहे. आणि बाकीचं आपलं मित्रमंडळ मजबूत. वरती जो आहे ना तो मेन धबधबा आहे आणि तो मेन धबधब्याच्या खालीच हे सगळे मित्रमंडळ अं, मजा करण्यात व्यस्त आहेत. तर सगळ्यांची मौज मजा करून झाल्यानंतर सगळे भुकेलेल्या पोटी जेवायला बसले आहेत. इथून लवेश पासून सुरुवात झालेली आहे. हे तर मित्र आहेत ना आपल्याला मागून येऊन जॉईन झालेत, म्हणजे थोडा उशिरा आले, वाट चुकले होते ते, इकडून तिकडून फिरून शेवटी आले बरोबर. तर इकडे आमचा वाडीचा आधारस्तंभ सिद्धेश राठे आणि इकडे पप्पू आणि बुदाम. ए बुदाम, तर मस्तपैकी या धबधब्याच्या प्रवाहात बसून चिकन भातवर मस्तपैकी ताव मारतायत
वरून पाऊस पण चालू आहे,
आणि वरून पाऊस पण चालू आहे.
पावसामुळे रस्ता वाढतोय.
<laughs> पावसामुळे भूक वाढते. तर फक्त फ्लो बघा. पप्पूचं म्हणणं आहे पावसामुळे रसा वाढतोय, त्यामुळे एक्स्ट्रा रस्याची काही गरज नाही.
रस्ता पातळ घेण्याची गरज नाही. काटकी येला ते तिकडचा माहिती आहे, टाकू झाला होता तुझंच यंदा नाही. आपण तुला सांगा पैसे जरी असतो काय होते. हा
तर भेली धबधब्यावरून एवढे भिजून आले तरी यांची अजून हौस काय मिटलेली नाही. इथे पर्याय आहे, मगाशी तुम्हाला दाखवला बघा, इथे संगम होतो पर्याचा. तर हे तिथे अजून बागडतायत बघा.
पप्पू आणि सिद्धू, विपुल तिकडे बुदाम आहे, सगळं बागडण्याचं काम चालू आहे. <clears throat> तर प्रदीर्घ कालावधीनंतर एक मौज मजा झाल्यानंतर आम्ही पुन्हा आपापल्या घरी जायला परततो आहोत. साधारण आम्ही एक एक वाजता गेलो होतो आणि आता सहा वाजले तरी आम्ही तिथेच मजा करत होतो. कसं आहे, हे जे मित्रांबरोबर जो घा घालवलेला वेळ आहे ना, तो एक क्वालिटी टाईम असतो खरंच. म्हणजे कसं असतं, हे मित्र कधी भेटतात कधी नाही, कारण आता काही दिवसानंतर कामधंद्यानिमित्त हे सगळे मित्र पुन्हा एकदा विखुरले जाणार आणि साधारण एक वर्षभरानंतर पुन्हा आमची भेट होणार. हा जो भेली धबधबा आहे तर तिथूनच आपल्या यूट्यूब जर्नीला सुरुवात झाली होती आणि त्याची एक आठवण म्हणून आम्ही दरवर्षी न चुकता तिथे जात असतो आणि एक चिकनची पार्टी दरवर्षी आयोजन करत असतो. अर्थातच पर्यावरणाचा ऱ्हास न होता अशी पार्टी आमची असते, कारण आम्ही गेलेलं जे साहित्य आहे टाकाऊ असतं तर ते पुन्हा येतो आणि त्याची योग्य ते विल्हेवाट लावतो. तुम्ही जर अशा कुठल्या धबधब्याच्या ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी जात असाल निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या, तर नक्कीच आपल्याकडून कोणताही कचरा होणार नाही याची मात्र दक्षता घ्या. अशी आमची धमाल पार्टी होती. काही मित्र आहेत ना तर ते आम्हाला नंतर जॉईन झाले, थोडंसं वेळ गेला त्यांना, काही कामं होती, ती कामं आटपून तर ते आपल्या भेली धबधब्यावर आले. आणखीन एक नंतर कसं आहे, पाऊस नंतर आला जोरात, कातळसड्यावर जेव्हा खूप पाऊस पडतो तर असे जे धबधबे वाहणारे असतात ना त्यांच्या प्रवाहात अचानक वाढ होते आणि ह्या देखील आता जो आम्ही धबधब्यावर गेलो होतो तर त्या प्रवाहात देखील अचानक वाढ झाली, पण एवढा रिस्की नसल्यामुळे थोडंसं आम्ही मग काढता पाय घेतला आणि मग निघालो. भरपूर मौज मजा झाल्यानंतर मग आम्ही आता परततोय आणि बाकीचे सगळे मित्र त्या बाजूला त्यांच्या ज्या होड्या वगैरे आहेत तर त्या वरती घेत आहेत, कारण ते मासेमारीच्या नौका आहेत आणि हेच ते मित्र आहेत ज्यांच्याबरोबर आपण वेळ व्यतीत करत असतो आणि एक वेगळा म्हणजे जे म्हणतात ना मित्रांसोबत घालवलेले क्षण हे अमूल्य आणि अनमोल असतात. कारण कामधंद्यानिमित्त इतरत्र जाणारे मित्र ह्या निमित्ताने का होईना एकत्र येत असतात आणि आपापल्या विचारांची देवाणघेवाण होत असते. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या.